नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी ज्येष्ठ महिन्यातील एक महत्त्वाची एकादशी 6 जुलै 2025 रोजी साजरी झाली. या निमित्ताने पंढरपूरला वारकऱ्यांचा महाप्रवाह पाहायला मिळाला. लेखात आषाढी एकादशीचा मुहूर्त, उपवास सोडण्याची शुभ वेळ आणि उपवासानंतर काय खाऊ शकतो याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. आषाढ महिन्यातील महत्त्वाच्या एकादशींपैकी एक आषाढी म्हणून आषाढी एकादशीला ओळखले जाते. आज 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी साजरी केली जात आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. तसेच राज्यातील अनेक विठ्ठल मंदिरातही खास सजावट करण्यात आली. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. आषाढी एकादशीनिमित्त घराघरात उपवास केला जातो. मात्र हा उपवास कधी सोडावा, तो सोडण्याची निश्चित वेळ काय, याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक सणासह व्रतवैकल्यांनाही महत्त्व आहे. यात एकादशी, संकष्टी, प्रदोष, पौर्णिमा यासारख्या मासिक व्रतांचा समावेश होतो. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. दर महिन्याला दोन एकादशी असून त्यातील एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात येते. अशा प्रकारे वर्षातून 24 एकादशी असतात. या 24 एकादशींपैकी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी आषाढी एकादशी अत्यंत खास मानली जाते. या एकादशींची करोडो वारकरी दरवर्षी वाट पाहत असतात. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडावा? रविवारी 6 जुलैला आषाढी एकादशीचे व्रत केल्यानंतर प्रथेप्रमाणे दुसऱ्या दिवशी व्रत सोडले जाते. यंदाच्या आषाढी एकादशीच्या व्रताचे पारण म्हणजे उपवास हा सोमवारी 7 जुलै रोजी सोडावा. पंचांगानुसार सकाळी 5:29 ते सकाळी 8:16 ही वेळ उपवास सोडण्यासाठी अत्यंत शुभ राहील. उपवास सोडताना काय खावे? उपवास सोडताना काय खावे असा प्रश्न अनेकदा उपस्थित होतो. एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असल्यामुळे अनेक जण सकाळी ऑफिसला पोहोचण्याच्या घाईत फक्त चहा बिस्किट खातात आणि थेट दुपारी जेवतात, पण हे योग्य नाही.
जर तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही फळे किंवा फ्रूट्स ज्यूस घेऊ शकता. केळी, संत्री या फळांचे सेवन करा. तसेच रात्री पाण्यात भिजवलेले ड्रायफ्रूट्स सकाळी खाणे फायदेशीर ठरते. तसेच बटाटा, भात, गहू, ज्वारी यांसारख्या पदार्थांचा आहारात समावेश करावा. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी तिखट, मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खाणे टाळा. यामुळे पोटावर जास्त ताण येतो आणि त्याचा पचनावर परिणाम होऊ शकतो. यामुळे हलका आहार घ्या. आहारात रव्याचा उपमा, शिरा, तांदळाची खीर, सूप, भात, ज्वारीची भाकरी किंवा दलियाचा उपमा असे पदार्थ खाऊ शकता. एकादशीचा उपवास सोडताना जेवणात गोड पदार्थ बनवा. तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर, शिरा असे पदार्थ बनवा. खिरीमध्ये प्रथिने आणि कर्बोदके भरपूर प्रमाणात असतात. उपवास सोडताना खीर खाल्ल्याने अशक्तपणा येत नाही. पण खीर बनवताना साखरेचा वापर कमी प्रमाणात करा. त्याऐवजी गूळ वापरा, तो आरोग्यासाठी अधिक चांगला ठरतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.